डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक प्रतियोगितेत ताप्ती पब्लिक स्कूलची दक्षायणी सपकाळे राज्यात पहिली. भुसावळ, मुंबई येथे दोन हजार पंचवीस छेद सव्वीस डॉक्टर होमी भाभा फाउंडेशन तर्फे आयोजित बाल वैज्ञानिक प्रतियोगितेत भुसावळची ताप्ती पब्लिक सीबीएसई इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी दक्षायणी सुबोध सपकाळे हिने ग्रेट लेव्हल टू चे प्रमाणपत्र मिळवून राज्यात पहिली येण्याचा बहुमान मिळवला आहे. ही प्रतियोगिता मुंबई सायन्स टीचर असोसिएशन तर्फे आयोजित करण्यात आली होती. या प्रतियोगितेत देशभरातील हजारो विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. या प्रतियोगितेत दक्षायणी सपकाळे हिने आपले वैज्ञानिक विचार आणि कौशल्य दाखवले त्याबद्दल तिला ग्रेट लेव्हल टू चे प्रमाणपत्र व शिल्ड देऊन राज्यात पहिली येण्याचा बहुमान मिळाला आहे. दक्षायणी सपकाळे ही ताप्ती पब्लिक स्कूलची इयत्ता पाचवीतील या प्रतियोगितेत यश मिळवणारी जिल्ह्यातून एकमेव विद्यार्थिनी आहे. तिच्या या यशाबद्दल स्कूलच्या प्रिन्सिपल निना कटलर, व्हाईस प्रिन्सिपल श्रद्धाली घुले, मनप्रीत कौर सह शाळेतील शिक्षक व विद्यार्थ्यांनी तिला शुभेच्छा दिल्या. ती या प्रतियोगितेत राज्यातून पहिली आली असून आता तिची ग्रेट एक्झामसाठी निवड झाली असून तिला इस्रोच्या टूरसाठी तिरुवनंतपुरम येथे नेण्यात येणार असून तेथे बारा हजार रुपयाचे रोख व ट्रॉफी तसेच सन्मान चिन्ह व बक्षीस देण्यात येणार आहे. तिच्या या यशाबद्दल तिला शाळेचे शिक्षक व तिचे वडील सुबोध सपकाळे यांचे मार्गदर्शन लाभले.